हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे, तर बघूया आपला आजचा ब्लॉग काय असेल. तर सकाळपासून घरामध्ये थोडी गडबड चालू आहे कलर द्यायसाठी घरातला. तर वरती सिलिंगचा कलर झालेला आहे आपला कंप्लीट. आतमध्ये तर बघूया, ते गेले आहेत कामाला. तर दुपारी येऊन बाकीचं जी रुटीन असेल, आजचा ब्लॉग काय असेल ती तुम्ही कंटिन्यू करा आणि पूर्ण ब्लॉग बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे न्यू न्यू मोबाईलमध्ये, तर खूप खूप सपोर्ट करा तुम्ही देखील. आणि जसं अगोदर प्रेम दिला तसंच ह्या व्हिडिओला आत्तापासून पुढे देखील असंच प्रेम देत राहा. Thank you. तर कलरचं काम चालू आहे. तर घरात पसारा बघा, तीन बादल्या झाल्यात येल्लो, इथं सिलिंगचं व्हाईट आणि पर्पल कलर. आणि गुंडूला बघा, हा कुठे होता आणि कुठे गेला, ह्या साईडला होता आणि त्या साईडला गेला. अजून इथं पिंक कलर द्यायचा आहे. सिलिंगचं कलर कंप्लीट झालेला आहे आणि गुंदडा आता उठलाय आमच्या. आळस मला आलेला आहे, त्यामुळे मला जरासा पडू दे, जे काय बाहेर घडतंय ते घडू दे, विमान उडते उडू दे. तर आता हा तुम्ही पसारा बघू शकता, किचनचं पण दाखवते. तर आजचा पूर्ण दिवस हा कामामध्ये जाणार आहे. तर पूर्ण ब्लॉग हा डेली रुटीन ही कामाचीच असणार आहे मला असं बहुतेक वाटते. तर आता करूया पटापट पटापट कामं कंप्लीट करायचे दोन दिवसामध्ये पूर्ण घर कलर वगैरे लावून. आता बेडरूममधून आलेलं आहे किचनमध्ये. आता मी ही मांडणी वगैरे सगळं काढणार आहे खाली, कारण की ते आता दुपारी येऊन त्यांनी सिलिंगचं कंप्लीट केलं. आता संध्याकाळी कामावरून आल्याच्या नंतर पूर्ण किचनचं कलर कंप्लीट करणार आहे. त्यामुळे आता फटाफट हे सगळी भांडी काढून व्यवस्थित एका साईडला लावून घेते आणि आपला मल्हार झोपलाय तोपर्यंत पटापट कामं करून घेते. तर काम चालू करायच्या अगोदर आपला एक असतोच घोट चहाचा, तर चहा पिऊन घेते आणि मग कामाला सुरुवात करते.
हा माझा गुंडू गुंडू उठलाय, काम राहिली सगळी बाजूला, गुंडा उठली आले.
काय काय झालं? मी आलो, थांब, झोप आली.
आजसाठी एवढाच ब्लॉग. मी ब्लॉग इथेच एंड करते. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.